मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो नमस्कार. सहकार क्षेत्रातील दीपस्तंभ म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो असे स्वर्गीय भास्करराव कोठावदे यांनी सुवर्णलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. 1999मध्ये या पतसंस्थेची स्थापना झाली आणि गेल्या 25 वर्षामध्ये या संस्थेची उत्तरोत्तर घोडदौड चालू आहे. या संस्थेचे चेअरमन आणि भास्करराव कोठावदे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत भास्करराव कोठावदे हे आपल्या समवेत आहेत. लक्ष्मीकांतजी नमस्कार. त्यानंतर अशोकनगर शाखेचे शाखा समिती अध्यक्ष श्रीयुत भीमराव पाटील कडलग या ठिकाणी आहेत आणि संस्थेचे कार्यकारी संचालक श्रीयुत काशीनाथ कृष्ण चव्हाण या ठिकाणी आले आहेत. नमस्कार आपल्या सर्वांचं. आणि लक्ष्मीकांतजी, आपल्या पतसंस्थेची एक प्राथमिक माहिती सांगाल आपण.
ही पतसंस्था 1999 साली आपण स्थापन केलेली आहे. आत्ता सदर या पतसंस्थेच्या ठेवी ज्या आहेत, एकूण ठेवी साधारण 17 कोटीपर्यंत आहेत. कर्ज वाटप जे आहे साधारण 14 कोटी रुपयापर्यंत आपलं कर्ज वाटप आहे आणि 7.25 कोटीपर्यंत आपली गुंतवणूक आहे. आपला स्वनिधी जो आहे तो साधारण 1.75 कोटी रुपयापर्यंतचा आहे आणि आजच्या घडीला साधारण 1150 सभासद या संस्थेत आहेत आणि भागभांडवल जे आहे संस्थेचं हे 72 लाखापर्यंत आहे. मागच्या वर्षी देखील आपला नफा 10 लाखापर्यंत झाला होता आणि सदर संस्थेच्या आत्ता दोन शाखा कार्यान्वित आहेत, एक गंगापूर रोडला आणि दुसरी ही अशोकनगरला. आणि आत्ताच आपण रौप्य महोत्सवात वर्षात पदार्पण करतोय म्हणून आपण एक नवीन ठेव योजना जाहीर केली आहे. तर रौप्य महोत्सवी ठेव योजना म्हणून तिचं नाव आहे आणि जिचा कालावधी जो आहे 13 महिने ते 26 महिने. साधारण जनतेला त्याचा व्याजदर जो मिळेल तो 8.5% आणि ज्येष्ठ नागरिकांना 9%. आणि त्याच प्रकारे जर 27 महिन्याच्या पुढे जर ठेव ठेवली तर साधारण नागरिकांना त्याचा व्याजदर जो मिळेल तो 9.5% आणि ज्येष्ठ नागरिकांना 10%. तसंच ही जी याच्या काही अटी देखील आहेत की ही योजना जी आहे ही 1/9/2024 ते 31/3/2025पर्यंतच मर्यादित आहे. याच्यानंतर ही जी आहे याचा जो व्याजदर दिलेला आहे आपण हा 0.5% ते 0.75% इतर स्कीम्सपेक्षा जास्त दिलेला आहे. आणि याच्यात काही अटी घातल्या आहेत, जसं की ही मुदत पूर्ण झाल्यानंतरच याचे पैसे काढता येतील, परंतु त्याला एक दुसरी फ्लेक्झिबिलिटी आपण दिलेली आहे की मीनवाईल जर पैशांची गरज पडली तर ह्याच ठेव योजनेवर आपल्याला कर्ज देखील उपलब्ध आहे, त्याला फक्त 2% व्याजदर याच्यापेक्षा अधिक पडेल. धन्यवाद.
सुवर्णलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेने अशोकनगर येथे आपली शाखा सुरू केली आणि या अशोकनगरच्या शाखा समितीच्या अध्यक्षपदी श्रीयुत भीमराव पाटील कडलग यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. श्रीयुत भीमराव पाटील कडलग हे आनंदवली येथील प्रगतिशील शेतकरी असून वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये गेल्या 40 वर्षांपासून कार्यरत आहेत. या पतसंस्थेविषयी आणि आपल्या या शाखेविषयी आपण माहिती द्यावी.
मी स्वर्गीय भास्करराव कोठावदे यांना नमन करून या संस्थेबद्दल एवढंच सांगेल मी का आता आमचे जे चेअरमन लक्ष्मीकांत कोठावदे यांनी संस्थेविषयी भरपूर माहिती दिली. जी शाखा आहे कामगार वस्ती आहे आणि या संस्थेला आता 25 वर्ष पूर्ण होतील. आमची एकच इच्छा आहे सर्वांची, संचालक मंडळाची, चेअरमनची, का या जागेवर जास्तीत जास्त भरभराट कशी होईल, संस्थेचा कामगारांना फायदा कसा होईल, हेच आमचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी सर्वांना मदत करणार आहोत.
या ठिकाणी आपले कार्यकारी संचालक श्रीयुत काशीनाथ कृष्णा चव्हाण या ठिकाणी आहेत. तर सरजी, मोठमोठ्या कॉर्पोरेट बँकांमध्ये कागदपत्र आणि हे करता करता ग्राहकांची दमछाक होते आणि एखादं मोठं कर्ज वगैरे घ्यायचं असेल तर त्या सामान्य माणसाला कर्ज मिळत नाही. आपल्या पतसंस्थेमध्ये सुवर्णलक्ष्मीमध्ये नेमकं आपण ही अडचण कशी दूर करताय?
आपण जे विचारलं ते योग्य आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वर्गीय आबासाहेब कोठावदे यांचं उद्दिष्ट असं होतं की गरीबातल्या गरीब माणसाला, ज्याची बाजारात पत नाही, ज्यांचे लहान लहान दुकान आहेत, टपऱ्या आहेत, भाजीपालावाले आहेत, त्यांना कर्ज मिळावं यासाठी ही संस्था स्थापन केली. परंतु या संस्थेने आम्ही आता जवळजवळ 40 लाखपर्यंत आम्ही एका माणसाला कर्ज देऊ शकतो. मग त्याला गृहतारण आहे, वाहन तारण आहे, त्याचप्रमाणे शैक्षणिक कर्ज आहे आणि गोल्ड लोन आहे. सोनं तारण कर्ज तर आम्ही 10 मिनिटात उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे इथं लाईट बिलची व्यवस्था केलेली आहे. सर्वसामान्य लोकांना इकडे तिकडे कुठे लाईट बिलासाठी जाऊ नये, त्यांना चकरा मारू नये, यासाठी आम्ही खास शासनमान्य इथं सेंटर स्थापन केलेलं आहे. त्यामुळे इथल्या परिसरातल्या नागरिकांची जास्तीत जास्त सोय कशी होईल हे उद्दिष्ट ठेवूनच आबांनी ही संस्था स्थापन केलेली आहे आणि या शाखेचं आम्ही या ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे आनंदवल्लीवरनं अशोकनगरला.
ओके. चेअरमन साहेब, सामान्य माणसाची पत वाढवण्यासाठी ही पतसंस्था काम करते, काय सांगाल आपण?
सर, आत्ता जे मार्केटमध्ये NBFCs आहेत, ज्या साधारण लोकांना कर्ज उपलब्ध करून देतात, त्यांचा जो व्याजदर आहे हा 18% ते 36% आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपण वेळी काय म्हणतो आपण वेळेआधी परतफेड करण्याची हे नसते, मुभा नसते. त्या सगळ्या प्रकारच्या जे काही अडचणी सामान्य लोकांना फेस कराव्या लागतात त्या करू लागू नये म्हणून आपल्याकडे आपण अगदी माफक व्याजदरामध्ये लोकांना कमीत कमी कागदपत्रांमध्ये कर्ज उपलब्ध करून देतो आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण त्यांना इव्हन प्रीपेमेंटची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर जसं आता आपल्या मॅनेजिंग डायरेक्टर के के अण्णांनी सांगितलं की आम्ही सोने तारण कर्ज हे फक्त 10 मिनिटात उपलब्ध करून देतो, तर ती देखील लोकांनी त्याची हे घ्यावी, जास्तीत जास्त त्याचा उपभोग घ्यावा किंवा त्याची फॅसिलिटी वापरावी अशी आमची अपेक्षा आहे.
सर, जे कर्ज वाटप करताना नातेवाईक किंवा अगदी ओळखीचे यापेक्षा खरोखर तो माणूस कर्ज भरू शकेल यासाठी आपण काय करतो?
यासाठी आपण त्यांची जी काही बाजारातली पत आहे ही आपण तपासून घेत असतो. त्यांच्या वतीने त्यांचे जे गॅरेंटर्स आहेत त्यांच्याकडने आपण काही प्रकारची खात्री करून घेत असतो आणि थोडेफार कमी जास्ती पेपर्स असले तरी आपण ती त्यांना सुविधा उपलब्ध करून देतो. त्याचा उद्देशच बेसिकली पतसंस्थेचा तो आहे की ज्यांना बाजारामध्ये पत नाही आहे त्यांना कर्ज उपलब्ध व्हावं म्हणून आपणही काही गोष्टींना थोडंसं लुक्रेटिव्ह ठेवतो आणि मदत करायचा प्रयत्न करतो.
भीमरावजी, यासाठी टीम खूप महत्त्वाची असते संस्थेसाठी.
बोला. बरोबर.
तर या संस्थेचे पदाधिकारी कोण कोण आहेत? Chairman, vice chairman?
तर भास्करराव कोठावदे यांचे आम्ही शिष्य आहोत आणि जवळजवळ त्याच पद्धतीचे डायरेक्टर आमच्याकडे आहेत. इतकं मन लावून काम करतात, संस्थेचं नुकसान होणार नाही, संस्थेचा फायदा होईल आणि गरीबातल्या गरीब कर्जदाराला कर्ज कसं देता येईल अशा पद्धतीने आम्ही ते बघतोय. आणि अण्णांचं मी कौतुक करेल. का कौतुक करेल का त्यांनी या संस्थेसाठी आबांनी ही जी संस्था होती शंकरराव यशवंतराव नागरी पतसंस्था, ही संस्था याच्यामध्ये विलीन करण्यासाठी मला या संस्थेने खूप मदत केली. त्याबद्दल मी आनंदवली परिसराच्या वतीनं आणि माझ्या वतीनं त्या संस्थेचं मी मनापासून आभार मानतो. आणि कैलासवासी भास्करराव कोठावदे व अण्णा व त्यांचं सर्व संचालक मंडळ, आणि आज मी त्या ठिकाणी संचालक आहे आणि अशोकनगरचं मला त्यांनी अध्यक्षपद दिलं आहे, तर त्याचा मी चांगलाच चांगला संस्थेचा कसा फायदा होईल असं मी काम करणार आहे. धन्यवाद.
ओके.
याचा जो चेअरमन आहे सध्या तर मी लक्ष्मीकांत भास्कर कोठावदे या संस्थेचा चेअरमन आहे. आमचे उपाध्यक्ष जे आहेत ते दिनकरराव उगले हे एक व्यावसायिक आहेत. त्याचबरोबर आमचे कार्यकारी संचालक जे आहेत के के अण्णा चव्हाण यांना देखील सहकाराचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्याचबरोबर ते नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशन जे आहे त्याचे देखील ते माजी उपाध्यक्ष आणि सद्यस्थितीमध्ये ते संचालक आहेत. त्याच्याचबरोबर आमच्याकडे अजून नामदेवराव पाटील हे एक संचालक आहेत. गणेश केदुमेतकर जे एक नॅशनल हायवेमध्ये कार्यकारी अभियंता म्हणून रिटायर झाले ते एक आपल्याकडे संचालक आहेत. त्याच्याचबरोबर रवींद्र बाबूराव शिरोडे म्हणून आपल्याकडे एक संचालक आहेत जे एक व्यावसायिक आहेत. त्याच्यानंतर वसंतराव दगाजी देवरे आपल्याकडे एक संचालक आहेत. संचालिकांमध्ये सौ मालती भास्कर कोठावदे आणि सौ संचालिका सुशीला शिवदास डागा या देखील आपल्याकडे आहेत. त्यांचा देखील प्रदीर्घ अनुभव आहे या क्षेत्रामध्ये. त्याचबरोबर आपल्याकडे तज्ज्ञ संचालक म्हणून श्री योगेश भालचंद्र ततार हे CA आहेत, ज्यांची आपल्याला वेळोवेळी पतसंस्था चालवण्यासाठी मदत असते.
हो, माझं नाव.
त्याच्याबरोबर अजून एक आपल्याकडे जे संचालक आहेत ते रोहन प्रकाश सोनगिरे, ते पण तज्ज्ञ संचालक आहेत. आणि अशोकनगर शाखेचे जे आपल्याकडे शाखा अध्यक्ष आहेत ते भीमराव अण्णा कडलक यांचा देखील समाजकार्यात आणि ह्या पतसंस्था चळवळीत एक प्रदीर्घ अनुभव आहे.
ओके, आपण या पतसंस्थेची माहिती दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
आता येणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी आमची पतसंस्था परिवारातर्फे, सुवर्णलक्ष्मी परिवारातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आता येणारा जो नवरात्र उत्सव आहे, त्या सर्व नागरिकांना आपल्या पतसंस्थेच्या वतीनं, सुवर्ण नागरी पतसंस्थेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
येणाऱ्या दसरा आणि दिवाळी आणि नवरात्राच्या सर्व नागरिकांना आमच्या परिवारातर्फे, सुवर्णलक्ष्मी परिवारातर्फे सर्वांना सण आरोग्यदायी, त्यांना भरभराटीचा जावो आणि तुम्हाला सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि त्यानिमित्ताने संस्थेत तुम्ही दिवाळीच्या काळात भेट द्या आणि काहीतरी तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा आहे, तुम्ही कर्ज घ्या, नाहीतर मग ठेवी तरी ठेवा, असं काहीतरी करून भाग घ्या, असं आमची कळकळीची विनंती आहे.
अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सहकार क्षेत्रातील दीपस्तंभ म्हणून गणले जाणारे नाशिक जिल्ह्यातील एक आदरणीय व्यक्तिमत्व कैलासवासी भास्करराव कोठवदे यांनी ही स्थापन केलेली सुवर्णलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्था आहे. गेल्या 25 वर्षांपासून संस्थेचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि विशेष म्हणजे आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या अशोकनगर येथील देवेंद्र अपार्टमेंट, शॉप नंबर 4, अशोकनगर पोलीस चौकीसमोर या ठिकाणी या पतसंस्थेची शाखा सुरू झाली आहे. सर्व सातपूरकरांना विनंती करण्यात येते की आपण एकदा अवश्य सुवर्णलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेला भेट द्या. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.